नमस्कार, Shri Seva या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांच्या मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण विष्णू सहस्त्रनामाचे महत्त्व काय आहे, ते का करावे, त्याच्याने काय फळ मिळतात, काय लाभ होतात याविषयी माहिती घेणार आहोत. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. याआधी चॅनलवर खूप सारे व्हिडिओ अपलोड केले आहेत, तेव्हा चॅनलवर जाऊन ते व्हिडिओ नक्की पहा आणि लाईक व शेअर करा. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, विष्णू सहस्त्रनामाने आपल्या सर्व ग्रहपीडा, शत्रुपीडा, वास्तुदोष, पितृदोष, स्वभावदोष नाहीसे होतात, विघ्ने संकटे दूर पळतात. तर ते विष्णू सहस्त्रनाम केव्हा करायचे तर मी त्याविषयी आता सांगते. तर पहा, दर बुधवारी 4 वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हटले तर आपल्या सर्व पितरांना सद्गती मिळते. तसेच नियमित रोज 12 वेळा विष्णू सहस्त्रनाम 6 महिने म्हटले तर आपले सर्व प्रारब्ध नष्ट होते, इहलोकी कीर्ती व मोक्ष प्राप्त होतो, म्हणजेच भुक्ती व मुक्ती दोन्ही प्राप्त होतात. तसेच 15,000 वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हटले तर एक विष्णू याग केल्याचे फळ मिळते. त्यानंतर एकादशीच्या रात्री 12 वाजता स्नान करून विष्णूपुढे म्हणजेच राम, बालाजी, पांडुरंग, कृष्ण यांच्यापुढे, फक्त नृसिंह नको, यांच्यापुढे तुपाचा दिवा व उदबत्ती लावून विष्णू सहस्त्रनामाचे 12 पाठ 12 एकादशींना केले तर साक्षात भगवंतांचे दर्शन होते. तसेच 40 दिवसांच्या रोज 12 वेळा नियमित पठणाने अशक्य गोष्टी शक्य होतात. सहस्र तुलसीपत्रांनी सहस्रनामांनी अर्चन अथवा हवन केले तर अतिशय उत्तम अनुभव होतो, आपले सर्व प्रॉब्लेम्स दूर होतात. बालकृष्णाला तुलसी अर्चन करून मुलांकडून रोज एकदा विष्णू सहस्त्रनाम म्हणून घेतले तर त्यांचे उच्चार स्पष्ट व शुद्ध होण्यास मदत होते. ती तुळशीची पाने त्यांना चावून खाल्ली तर त्यांची बुद्धी तेजस्वी होण्यास मदत होते. तसेच आपल्या घरात जर वास्तुदोष असेल तर तो वास्तुदोष जाण्याकरिता रोज 3 पाठ आठवडाभर करावेत. याची सुरुवात बुधवारीच करावी. तुपाचा दिवा व उदबत्तीही लावावीच आणि मग त्यानंतर विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. त्यानंतर बाहेरचा त्रास असेल, संततीचे मतिमंद किंवा गतिमंद असेल तर अशा व्यक्तीला रोज सकाळ संध्याकाळ विष्णू सहस्त्रनामाचे पाठ ऐकवावेत, त्याच्याने नक्कीच फरक पडेल. घरामध्ये कोणी व्याधीग्रस्त असेल तर विष्णू सहस्त्रनामाच्या पठणाने व्याधी नष्ट होऊन शरीराभोवती एक सुरक्षा कवच उभे राहते, त्यामुळे त्या व्याधीतून ती व्यक्ती लवकर बरी होते. श्री विष्णू मंदिरात बसून जो कोणी या स्तोत्राचा पाठ करतो त्यांचे सर्व अहित नाहीसे होते, त्याला छळणाऱ्या सर्व गोष्टींचा परिहार होतो. एवढे ते प्रभावी आहे, त्यामुळे त्याचा पाठ सर्वांनी करावा. विष्णू सहस्त्रनामासाठी जो रुद्रशाप विमोचन विधी दिला आहे त्याच्याऐवजी विष्णू सहस्त्रनामाच्या आधी व शेवटी 3 वेळा ओम नमः शिवाय आणि 3 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय असा जप करावा.
श्री विष्णू सहस्रनामाच्या फलश्रुतीत असे म्हटले आहे की जो या स्तोत्राचे पठण करेल त्याने दिली पाहिजेत अशी सर्व दाने दिली आहेत आणि केल्या पाहिजेत अशा सर्व देवांचे पूजन केले आहे, असं त्यामध्ये सांगितलं आहे. पिंपळाच्या पारावर बसून विष्णूचे ध्यान करीत जो विष्णू सहस्रनामाचे पाठ करतो त्याची शतकोटी कल्पामधील साचलेली पातके हळूहळू नष्ट होतात, त्याचे सर्व प्रॉब्लेम्स दूर होतात. शिवालयात तुलसीवनात बसून जो रोज विष्णू सहस्रनामाचे पाठ करतो त्याला कोट्यवधी गायी दान दिल्याचे फळ प्राप्त होते आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो, असे चक्रपाणीचे वचन आहे. श्री विष्णू यांच्या अच्युत, अनंत, गोविंद या तीन नावांनी कोणत्याही प्रकारचा रोग नाहीसा होतो. आपल्याला कुठल्याही कामासाठी घरातून बाहेर पडायचे असेल तर तेव्हा उंबरठ्याबाहेर उजवे पाऊल ठेवण्याआधी मनातल्या मनात 4 वेळा नारायण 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 असे नाम घ्यावे. याच्याने आपले सर्व कामं पूर्ण होतात. ज्या कामासाठी आपण बाहेर जातोय ते काम आपले पूर्ण होते. आणि हे आपण स्वतः पण करावे आणि घरातल्यांनाही तशी सवय लावावी. अगदी लहान मुलांनाही तसे बोलायला सांगावे, त्यामुळे आपले काम सद्गती लागते, व्यवस्थित पूर्ण होते. तर ही अशी माहिती होती विष्णू सहस्रनामाची. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक व शेअर करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर ऑलसाठी क्लिक करा, म्हणजे पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद. ओम नमो भगवते वासुदेवाय.